बघा मैत्रिणींनो, लग्नसराईचे सीझन सुरू झालेलं आहे आणि बघा एकाच ठिकाणचे मला लग्नाचे ह्या 10 ते 12 साड्या पिकोफॉल करायचे आहे आणि यावरचे ब्लाऊजसुद्धा शिवायचे आहे. तर बघा इथे बघा वेगवेगळ्या पॅटर्नच्या ह्या 10 ते 12 साड्या आहेत. तर इथे बघा काही मेहंदीची साडी आहे, लग्नाचे पण शालू आहे आणि इथे सर्व प्रकारचे जे ब्लाऊज आहे ते इथे शिवायचे आहे. आणि इथे बघा इथे हे ज्या सर्व साड्या आहेत त्या 10 ते 12 साड्या आहे बघा एका कस्टमरच्या द्यायच्या आहे. आणि बघा साड्या पण वेगवेगळ्या पॅटर्नच्या आहे, काही चुनरी प्रिंट आहे, काही पैठणी आहे आणि काही सिंथेटिकसुद्धा आहे. तर इथे बघा मेहंदीसाठी हे बघा ही पण एक पैठणी साडी आहे आणि इथे बघा या साडीमध्ये ब्लाऊज पीससुद्धा आहे. तर हे ब्लाऊज पीस काढून मला ब्लाऊज पण द्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता अशा प्रकारे बघा 10 ते 12 साड्या एकाच दिवसात पिको फॉल मी करून घेणार आहे आणि ते पिको फॉल मी कशा प्रकारे करणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊज आहे ते हे ब्लाऊज पीस पदराच्या साईडने आहे आणि दुसरी साडी बघा ही शालू आहे, तर ह्या शालूला पण इथे पदराच्या साईडनेच ब्लाऊज पीस आहे. तर हे बघा इथे नेसण्याच्या साईडने आहे. तर हे सर्व ब्लाऊज पीस आपण काढून घ्यायचे आहे आणि ते बघा अस्तर वगैरे मी सर्व आणलेले आहे. आता हे पण ब्लाऊज शिवायचे आहे, शिवाय साड्या पण करून घ्यायच्या आहे. तर मी आज एका दिवशी पूर्ण साड्याला पिकोफॉल करून घेणार आहे. धन्यवाद.